Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खरं तर मी ज्या ठिकाणी उभा राहिलोय त्या ठिकाणी जर तुम्ही चित्र पाहिलं तर इथं का उभा राहिलोय असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, परंतु या ठिकाणी मी जर आत गेलो तर तुम्हाला धक्कादायक असं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळेल. आज आपण आलेलो आहोत विटा येथील बाजार समितीच्या या स्मशानभूमीत.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
खरं तर मी ज्या ठिकाणी उभा राहिलोय त्या ठिकाणी जर तुम्ही चित्र पाहिलं तर इथं का उभा राहिलोय असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, परंतु या ठिकाणी मी जर आत गेलो तर तुम्हाला धक्कादायक असं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळेल. आज आपण आलेलो आहोत विटा येथील बाजार समितीच्या या स्मशानभूमीत. आ- या स्मशानभूमीत नेमकं काय होतंय हे पाहण्यासाठी आज आपण स्मशानभूमीमध्ये प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर ही विट्याची स्मशानभूमी आहे आणि एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर याच ठिकाणी त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जाते जातात. त्याच ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. या स्मशानभूमीत नेमकं काय चालतं हा मोठा धक्कादायक प्रकार या ठिकाणी आ, आपणाला उघडकीस आलेला आहे. मी जर तुम्हाला इथं दाखवलं तर हे अ, इथं येणाऱ्या लोकांसाठी बसण्यासाठी हे शेड केलेलं आहे. आज या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हे अ, इथं मद्यपानाच्या अनेक बाटल्या या ठिकाणी तुम्हाला आढळून येत आहेत. जर या ठिकाणी तुम्ही अजून निरीक्षण बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे इथं इंजेक्शन देखील पडलेले आहेत, जे शरीराला घातक असतात असे हे इंजेक्शन आहेत. अ, ते तुम्हाला मी दाखवू शकतो. त्या बॉटल्स आहेत. इथं जर बघितलं वरती तर असे भरपूर ठिकाणी असे हे अ, जे शरीराला अपायकारक आहेत ते वस्तू या ठिकाणी पडलेल्या आहेत. विटा पोलिसांनी काही दिवसापूर्वी या ठिकाणी अ, कारवाई केली असली तरी असा सर्रास प्रकार अजूनही विटा शहरात सुरू आहे. जर अ, या स्मशानभूमीच्या पाठीमागे जर बघितलं या शेडच्या तर अतिशय धक्कादायक असं तुम्हाला चित्र मी दाखवू शकतो. जर मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हे पहा, एक प्रकारचं इंजेक्शन आहे ज्यातून अ, अनेक जण अ, अशा नशेचे इंजेक्शन घेतात आणि त्याची मोठी शरीराला हानी होत असते. विटा पोलिसांनी काही दिवसापूर्वी अ, एका ही यावर कारवाई केली असली तरी अजूनही असा सर्रास या ठिकाणी प्रकार तुम्हाला दिसून हे पहा, या ठिकाणी मी दाखवू शकतो की ही इंजेक्शन्स आहेत, त्याच्यासोबत काही बाटल्या देखील आहेत की जे शरीराला अपायकारक असे असतात. इथं मद्यपान करण्याच्या दृष्टीनं आणि नशेच्या अ, नशा करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी तरुण पिढी या ठिकाणी जर तुम्हाला मी दाखवलं तर ह्या पहा, या बॉटल्स आहेत ज्या अ, जे युवा पिढी आहे ते या इंजेक्शन्स मार्फत आपल्या शरीरात घेतात आणि नशा करतात. इकडं पण बघा, हे हे चित्र तुम्हाला जर मी दाखवलं तर अतिशय भयानक असं हे चित्र आहे. हे पहा, हे हे सर्व इंजेक्शन आहेत, ह्या सिरिंज आहेत. हे पहा, खूप सिरिंज आहेत इथं. अशा प्रकारचं धक्कादायक असं चित्र ह्या विटा परिसरात आहे. राजरोसपणे आणि अ, जरी हे चालत नसलं तरी छुप्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा व्यवसाय सुरू आहे. विटा पोलीस या या ठिकाणी कारवाई करत असले. हा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हे पहा, जे मेट्रो नावाचं जे इंजेक्शन आहे, जे नशिली पदार्थासाठी वापरलं जातं, नशेसाठी वापरलं जातं, त्याची बॉटल्स बघा इथं ठेवण्यात आलेली आहे. हे बघा, ह्या खाली पण बघू शकता तुम्ही, खूप असे हे बॉटल्स आहेत. अशा प्रकारची खूप शरीराला अपायकारक अशी परिस्थिती विटा शहरात आहे. अ, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ही स्मशानभूमी अ, परिसर आहे आणि या परिसरात अशाच प्रकारची नशिली अंमली पदार्थ अ, या ठिकाणी युवा पिढी घेत आहेत. मोठ्या प्रमाणावर ही पिढी आता बरबादीकडे सुरू झालेली आहे. त्यांचं आयुष्य या ठिकाणी अ, वेगळ्या वळणावर आहे. अ, वेळीच या ठिकाणी प्रशासनानं लक्ष नाही दिलं तर ही युवा पिढी मात्र अ, पूर्णपणे बाद होऊ शकते. अ, खरं तर गेल्या अनेक दिवसापासून विटा शहरामध्ये या नशिली इंजेक्शनच्या अ, चर्चा आहेत, परंतु आता जर मी तुम्हाला दाखवलं ते खूप मोठं आणि धक्कादायक चित्र आहे. वेळीच जर हे नाही थांबलं तर याच स्मशानभूमीत या लोकांना अंत्यदर्शनासाठी आणावं लागेल, एवढं मात्र नक्की. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.